नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आहे 25 ऑक्टोबर 2025 आणि आता दुपारचे 3 वाजलेले आहेत. आज आपण येत्या आठवड्याभरातील हवामान अंदाज आपण पाहणार आहोत. तर जो आज आपण पाहतो की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी पाऊस पडत आहे, त्याचा आढावा, नेमकं तो पाऊस का पडत आहे आणि किती दिवस पडणार आहे हे आपण पाहणार आहोत. तर शेवटपर्यंत नक्की पहा. तर आपण पाहतो की या ठिकाणी आपण जर निरीक्षण केलं तर दोन या ठिकाणी कमी दाबाचे क्षेत्र आपल्याला पाहायला मिळतात. एक आहे अरबी समुद्रामध्ये आणि दुसरं आहे एक बंगालच्या उपसागरामध्ये. या कमी दाबाच्या क्षेत्रामुळं आपण पाहू शकतो की महाराष्ट्रामध्ये पाऊस पडत असलेला आपल्याला पाहायला मिळतो. आपल्या महाराष्ट्रामध्ये जो आता सध्या पाऊस पडत आहे तो आहे या ठिकाणी अरबी समुद्रामध्ये जो कमी दाबाचा पट्टा आहे त्याचा परिणाम म्हणून पाऊस पडत असलेला आपल्याला पाहायला मिळतो. तर या ठिकाणी आपण पाहू शकतात की वरच्या भागामध्ये जळगाव, अकोला या भागामध्ये सध्या पाऊस सुरू असेल. त्याचबरोबर पुण्याच्या काही भागामध्ये या ठिकाणी नाशिक असेल या ठिकाणी सध्या पाऊस सुरू आहे. जसं की आपण पाहू शकतो की या ठिकाणी हा जो भाग आहे जळगाव, मालेगाव, शेगाव या भागामध्ये ढग सध्या आता दिसून येतात, पालघर भागात, पुण्याच्या काही भागामध्ये. तर या ठिकाणी आपण ही परिस्थिती नेमकं किती दिवस राहणार आहे हे सुद्धा जाणून घेणार आहोत. तर आता दुपारी या ठिकाणी साधारणपणे उत्तर महाराष्ट्रामध्ये पावसाची शक्यता आहे. ढगाळ वातावरण जर इतर भागात तयार झालं तरी पाऊस शक्यता कमी आहे. परंतु संध्याकाळच्या वेळेस जर पाहिलं तर संध्याकाळच्या वेळेस आपण पाहू शकतो की या ठिकाणी बीड असेल, माजलगाव असेल, पैठण असेल, या ठिकाणी बार्शी, तुळजापूरच्या हा जो काही भाग या भागात आहे, येलो अलर्ट आहे, या भागामध्ये पाऊस पडणार आहे. या ठिकाणी सुरत भागामध्ये रेड अलर्ट असलेला आपल्याला पाहायला मिळतो. काही भागात येलो अलर्ट आपल्याला पाहायला मिळतो आणि काही ठिकाणी तुरळक पावसाची शक्यता आहे. हीच परिस्थिती आपण पाहू शकतो की संध्याकाळी उशिरापर्यंत राहणार आहे. संध्याकाळी बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस पडण्याची शक्यता आहे. ही परिस्थिती आज आपण पाहू शकतो की आजचे दिवस राहील. उद्याच्याला हळूहळू कमी दाबाचे क्षेत्र गुजरातच्या दिशेनं सरकणार असल्यामुळं अरबी समुद्रातील या ठिकाणी त्याचा परिणाम म्हणून या ठिकाणी गुजरात आणि महाराष्ट्राच्या सीमावर्ती भागावर या ठिकाणी नंदुरबार असेल या भागामध्ये पावसाची शक्यता आहे. त्यानंतर इंदोर वगैरे भागामध्ये पडेल. दुपारनंतरसुद्धा या ठिकाणी आपण पाहू शकतो की पश्चिम महाराष्ट्र आणि गुजरातमध्ये या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. त्यानंतर या ठिकाणी आपण पाहू शकतो की ते कमी दाबाचे क्षेत्र उत्तरेकडे सरकणार आहे, परंतु 27 तारखेनंतर या ठिकाणी बंगालच्या उपसागरातील जे कमी दाबाचे क्षेत्र आहे ते या ठिकाणी उत्तरेकडे या ठिकाणी सरकत असताना आपल्याला पाहायला मिळतो. त्याचा परिणाम म्हणून आपल्या महाराष्ट्रामध्ये पाऊस पडणार नाही, परंतु काही ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आहे. कारण प्रामुख्यानं नागपूर वगैरे भागामध्ये 29 तारखेला पाऊस पडू शकतो. गोंदिया, चंद्रपूरच्या भागामध्ये, गडचिरोली असेल या भागामध्ये पाऊस पडू शकतो.
परंतु या ठिकाणी महाराष्ट्रातील हळूहळू पावसाचं प्रमाण कमी होत जाणार आहे आणि या ठिकाणी आपण पाहू शकतो की हलक्या पावसाची शक्यता आहे 30 तारखेपर्यंत. त्यानंतर मात्र हे दोन्ही कमी दाबाचे क्षेत्र या ठिकाणी आपण पाहू शकतो की अरबी समुद्रातील कमी दाबाचे क्षेत्र हे ओमानकडे सरकणार आहे. तर या ठिकाणी बंगालच्या उपसागरातील कमी दाबाचे क्षेत्र बांगलादेशकडे सरकून, ईशान्य भारताकडे सरकून ते या ठिकाणी कमी कमी होत जाऊन त्याचा प्रभाव अत्यंत कमी होऊन जाईल आणि ते तिकडे विरघळून जाईल. आणि त्याचा परिणाम म्हणून आपण पाहू शकतो की पाऊस पडणार नाही, पाऊस हळूहळू कमी होत जाऊन या ठिकाणी फक्त गुजरातमध्येच या ठिकाणी गुजरात, मध्य प्रदेश, उत्तर महाराष्ट्रामध्ये काही तुरळक ठिकाणी पाऊस पडू शकतो आणि हळूहळू या ठिकाणी पाऊस कमी होत जाऊन 2 तारखेपासून या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये थंडी सुटायला वातावरण तयार होईल किंवा या ठिकाणी 2-3 तारखेपासून मात्र पाऊस पूर्णपणे निवळून जाईल. धन्यवाद.